नमस्कार मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण BNS कायद्यामधला अत्यंत महत्त्वाचा असणारा जो काही घटक आहे स्टेजेस ऑफ ऑफेन्सेस किंवा गुन्ह्याची अवस्था आहे, म्हणजे BNS कायद्यामधले वेगवेगळे गुन्हे, त्याच्या व्याख्या, शिक्षा, मग ते मालमत्तेच्या संदर्भातले गुन्हे असतील किंवा शरीराच्या संदर्भातले गुन्हे असतील किंवा देशाविरुद्धचे काही गुन्हे असतील किंवा अन्य कुठल्याही प्रकारचे गुन्हे आहेत, तर ते गुन्हे समजण्यापूर्वी एखादा गुन्हा हा वेगवेगळ्या अवस्थेतून कसा जातो आणि मग कोणती अवस्था ही शिक्षापात्र आहे, कोणती अवस्था शिक्षापात्र नाही, तर या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यासाठी हे बेसिक लेक्चर आहे, गुन्ह्याची अवस्था, स्टेजेस ऑफ ऑफेन्सेस. आणि परीक्षक मात्र या चॅप्टरवर प्रश्न विचारतो. खरं तर ह्या बेसिक संकल्पना असल्यामुळं नॉर्मली आपल्या बेअर ॲक्टमध्ये किंवा पुस्तकामध्ये ह्या गोष्टी नसतात, मात्र परीक्षक बेसिक संकल्पनावर ज्यावेळी प्रश्न विचारतो त्यावेळी तो जो काय या कायद्याचा जो काय कॉमन सेन्स आहे तर त्याच्यावर प्रश्न विचारतो. मात्र मग आपल्या पुस्तकात ते नसल्यामुळं आपल्याला ते कळू शकत नाही किंवा आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येत नाही, तर त्यासाठीचं हे लेक्चर आहे. तर गुन्ह्याच्या एकूण चार अवस्था आहेत: उद्देश, तयारी, प्रयत्न आणि कृती. आता बघा, आपण म्हणतो की उद्देश आहे, एखादा गुन्हा घडवण्याचा उद्देश आहे. म्हणजे जर समजा आपण समजा ए हा व्यक्ती आहे, तर ए ह्या व्यक्तीचा उद्देश आहे की बी ह्या व्यक्तीला ठार करायचं आहे. ए ह्या व्यक्तीचा उद्देश आहे की बी ह्या व्यक्तीला ठार करायचं आहे. मग बी हा पीडित घटक आहे किंवा ज्याला आपण अभियोग पक्ष म्हणतो कायद्यामध्ये, प्रॉसिक्युशन किंवा अभियोग पक्ष आहे, आणि ए हा ॲक्युज्ड आहे किंवा आरोपी आहे. ए हा आरोपी. तर ए ह्या व्यक्तीच्या मनामध्ये उद्देश आहे की बी व्यक्तीला ठार करायचं आहे, तर त्याला आपण म्हणतो इंटेन्शन आहे. उद्देश आहे म्हणजे काय हो? इंटेन्शन आहे. आणि <clears throat> फक्त त्याच्या मनामध्ये उद्देशच आहे, पुढं त्याच्या अनुषंगानं काहीच कृत्य नाही घडलं तर तुमच्या मनामध्ये उद्देश आहे म्हणून तुम्हाला शिक्षा होणार नाही. येते का लक्षात? म्हणजे गुन्ह्याच्या ज्या काही वेगवेगळ्या चार स्टेजेस आहेत पैकी आपण म्हणतो उद्देश, तयारी, प्रयत्न आणि कृती ह्या ज्या चार अवस्था आहेत पैकी पहिली अवस्था आहे. जर समजा तुमच्या मनामध्ये उद्देश आहे की कुणाला तर ठार मारायचं आहे आणि त्याच्या अनुषंगानं पुढं काही घडलंच नाही तर ते तिथंच थांबतंय. केवळ या स्टेजलाच तुम्ही ज्यावेळी थांबता त्यावेळी तुम्हाला जगातला कोणताच कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षा देऊ शकत नाही. येते का? भारतातलेच काय तर जगातले देऊ शकत नाहीत, कारण केवळ उद्देश आहे म्हणून गुन्हा घडत नाही. पॉईंट लक्षात आला का बघा, केवळ उद्देश आहे म्हणून गुन्हा घडत नाही.
आता पण हे पण लक्षात ठेवा, कुठलाही एखादा गुन्हा घडण्यासाठी तुमचा उद्देश आवश्यक असतो. बघा, आपण म्हणलं की केवळ उद्देश आहे गुन्हा घडत नाही, पण जर समजा की या BNS कायद्यामध्ये कलम 18, म्हणजे जुन्या IPC कायद्यामध्ये कलम 80 होतं आणि BNS कायद्यामध्ये कलम 18 आहे अपघात किंवा ॲक्सिडेंट, अपघात किंवा ॲक्सिडेंट. तर कायदेशीर कृती करताना अपघात किंवा ॲक्सिडेंट हे सर्वसाधारण प्रकरण जे आहे, सर्वसाधारण अपवादाचं जे प्रकरण आहे, प्रकरण BNSमधलं 3 आहे, तर त्यामधले तुम्हाला सगळी कृत्य, बहुतांश कृत्य काय दिसतील? उद्देश नाही आहे, उद्देश नाही आहे, उद्देश नाही आहे. तर एखाद्या गुन्ह्यामध्ये जर तुमचा उद्देश नसतो तर गुन्हाच घडत नाही. बघा, पहिल्यांदा आपण असं सांगितलं <coughs> केवळ उद्देश आहे तर शिक्षा होणार नाही, कारण गुन्हाच घडत नाही. पण कोणताही गुन्हा घडण्यासाठी उद्देश आवश्यक आहे. म्हणजे <clears throat> केवळ कृती घडली आणि त्याबरोबर उद्देश नाही तर केवळ कृतीला शिक्षा होत नाही. मी अपघाताचं उदाहरण सांगतो, म्हणजे BNSमधलं जे कलम 18 आहे तर तिथलंच मी उदाहरण सांगतो. एक व्यक्ती लाकूड तोडतोय, कुऱ्हाडीच्या साहाय्यानं लाकूड तोडतोय आणि त्यानं खबरदारी घेतलेली आहे की बाबा आजूबाजूला कोणी नाही याची खबरदारी घेतलेली आहे, म्हणजे ड्यू केअर अँड कॉशन आहे. म्हणजे असं पण नाही की निष्काळजीपणे वागतोय, ड्यू केअर अँड कॉशन आहे, काळजीपूर्वक आहे. आणि मग तो लाकूड तोडत असताना अचानकपणे दैवयोगानं, आपण म्हणतो दैवयोगानं, मिसफॉर्च्यून <clears throat> किंवा अपघातानं, बरोबर आहे, दैवयोगानं किंवा अपघातानं लाकूड तोडताना त्या कुऱ्हाडीची जे काय लोखंडी पाता आहे ते उडतं आणि कुणाच्या डोक्यात घुसतं, तो व्यक्ती जागेवर ठार होतो, रक्तस्राव होतो आणि तो व्यक्ती ठार होतो. आता प्रश्न असा आहे की ठीक आहे, त्या लाकूड तोडणाऱ्या व्यक्तीचं कृत्य होतं, पण त्याच्या मनामध्ये कुणाचा तरी जीव जावा, एकच व्यक्तीचा काय, तर जो व्यक्ती मेलाय त्याचाच काय, पण इतर कुणाचाही जीव जावा हा त्याचा उद्देशच नाही. तर कायदा म्हणतो हे कृत्य शिक्षापात्र नाही, कारण ते प्रकरण BNSच्या प्रकरण 3 मध्ये कलम 18च्या अंतर्गत येत आहे, ॲक्सिडेंट झाला, कायदेशीर कृती करताना ॲक्सिडेंट झाला. म्हणजे पॉईंट लक्षात आला का बघा, प्रत्यक्षात तुमच्या हातून एखादा व्यक्ती मारला गेलाय तर म्हणजे कृत्य घडलंय, खून घडलाय, पण तुम्हाला शिक्षा नाही. खून आहे का सदोष मनुष्यवध आहे तर हा विषयच इथे येत नाही, कारण हे कृत्यच शिक्षापात्र नाही. त्यामुळं आपण अपघात या अपघाताला आपण अपराध किंवा गुन्हा म्हणतच नाही. म्हणजे हा पॉईंट लक्षात आला बघा. आपण म्हणलं की ए व्यक्तीच्या मनामध्ये फक्त उद्देश आहे आणि पुढं काही घडलंच नाही, शिक्षा नाही. म्हणजे केवळ उद्देश या स्टेजला तुम्ही थांबला, पुढं गेलाच नाही तर शिक्षा नाही. पण हे पण महत्त्वाचं आहे, जसं आपल्या अन्नामध्ये <clears throat> मीठ असणं गरजेचं असतं, त्याशिवाय अन्न चव देत नाही, भले त्याची मात्रा, त्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे.
<clears throat> म्हणजे एक्झॅक्ट ते लागू नाही होत इथं, पण लक्षात राहू द्या की उद्देश असल्याशिवाय गुन्हा घडत नाही, उद्देश असल्याशिवाय गुन्हा घडत नाही. आता पुढं एक गोष्ट तुम्हाला क्लिअर केली, उद्देशाशिवाय गुन्हा घडत नाही आणि केवळ उद्देश आहे म्हणून गुन्हा घडत नाही. येतं लक्षात? मग याचा अर्थ जसं आपण पुढचे लेक्चर घेतोय तर त्याच्या अनुषंगानं तुम्हाला त्या गोष्टी व्यवस्थितपणे कळत राहतील. तर सुरुवातीला जेवढं मी सांगतोय तेवढं लक्षात राहू द्या. आता उद्देशामध्ये त्याला लागून मोटिव्ह असतो, उद्देशामध्ये त्याला लागून मोटिव्ह असतो. तर मोटिव्ह असतं म्हणजे काय? <clears throat> तर असं म्हटलं जातं की मोटिव्ह फ्युएल्स इंटेन्शन, किंवा मोटिव्ह म्हणजे काय? मोटिव्ह म्हणजे इंटेन्शन बिहाइंड इंटेन्शन. म्हणजे हा जो हेतू आहे हा हेतू ह्या उद्देशाला इंधन पुरवतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा ए व्यक्तीनं बी व्यक्तीला ठार मारलं, तर ठार मारण्याचा त्याचा उद्देश होता, ठार मारलं, पण ठार मारण्यापाठीमागचा हेतू मोटिव्ह काय होता? तर त्याचा बदला घ्यायचा होता, त्याची दोघांमध्ये प्रॉपर्टीचा वाद होता तर प्रॉपर्टी मिळवायची होती. येते का लक्षात? म्हणजे बदला घेणं, मालमत्तेच्या संदर्भातला काय तुमचे हितसंबंध आहेत, हे काय झालं? हे हेतू झाला, म्हणजे मोटिव्ह. पण मराठी भाषेमध्ये आपण इंटेन्शनला सुद्धा कधी हेतू म्हणतो किंवा उद्देश म्हणतो, पण इंग्रजीमध्ये अगदी गोष्टी क्लिअर आहेत, इंटेन्शन आणि मोटिव्ह वेगळं आहे. येतं का लक्षात? मराठी आपली एवढी शब्दसाठा नाही आहे मराठीचा, त्यामुळं इंग्रजीमधले जे काही वेगवेगळे शब्द आहेत तर त्याचे आपल्याला प्रत्येक शब्दांना वेगळं, इंग्रजीच्या प्रत्येक शब्दाला आपल्याकडे वेगळा शब्द नाही आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा इंटरचेंजेबली उद्देश, हेतू हे इंटेन्शनलाच म्हणलं जातं. पण लक्षात ठेवा की इंटेन्शन वेगळं आहे आणि मोटिव्ह वेगळं आहे. एखाद्या व्यक्तीला मारायचा, ठार मारायचा उद्देश आहे आणि का ठार मारायचा आहे, त्याचा बदला घ्यायचा आहे किंवा मालमत्तेच्या संदर्भातले काही हितसंबंध आहेत, काही प्रॉपर्टी बळकवायची आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. किंवा एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीच्या घरी जाऊन त्याला ठार मारलं, तर का ठार मारलं? ठार मारलं, ठार मारण्याचा उद्देश आहे. का ठार मारलं, त्या पाठीमागचा मोटिव्ह काय? तर त्याच्या घरच्या दागिने किंवा पैसा अडका याची सहजासहजी चोरी करता यावी म्हणून. येतं लक्षात? म्हणजे सहजासहजी चोरी करता यावी हा मोटिव्ह आहे आणि ठार मारणं हा उद्देश आहे. येतं लक्षात? आता मी पुढे जातोय. आता <clears throat> उद्देशानंतर मनामध्ये उद्देश आहे, मग ए व्यक्तीच्या मनामध्ये उद्देश आहे की बी व्यक्तीला ठार मारायचं. आता स्टेज पुढं सरकली, त्यानं तयारी सुरू केली. मग तयारी काय सुरू केली? समजा त्याला बंदुकीच्या गोळीने ठार मारायचं आहे तर तुम्ही पिस्तूल खरेदी करताय किंवा त्याच्यामध्ये गोळ्या भरताय, ही सगळी काय तयारी. किंवा बी व्यक्तीला ठार मारण्याच्या दृष्टीनं त्याचा काय तुम्ही तुमच्याजवळ रिव्हॉल्वर पिस्तूल घेऊन त्याचा मागाव घेताय, त्याचा पाठलाग करताय, विशिष्ट वेळेची संधी मिळण्याची वाट बघताय, ही सगळी तयारी, ही सगळी तयारी. मग जर समजा आता तयारी म्हणजे किंवा आणखी काय केलं, जर समजा ए व्यक्तीला बी व्यक्तीच्या अन्नामध्ये विष मिसळून विषबाधा घडवून आणून त्याला ठार मारायचं आहे, तर तुम्ही बाजारातून विष खरेदी करताय, ते कुठंतरी लपवून ठेवताय, जवळ बाळगताय, येतं का लक्षात? तर ही सगळी झाली तयारी. मग आता तयारीला शिक्षा आहे का? तर आता प्रश्न असा आहे की तयारीला शिक्षा आहे का? त्याचं उत्तर होय पण आहे आणि त्याचं उत्तर नाही पण आहे. तर त्याचं परीक्षा दृष्टीनं उत्तर आपल्याला काय, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये तयारीला शिक्षा नसते. सर्वसाधारण परिस्थितीमध्ये प्रिपरेशनला शिक्षा नसते. पण जर तुम्ही गंभीर गुन्ह्यांची तयारी करताय तर त्याला मात्र शिक्षा नमूद केलेली. येते लक्षात? म्हणजे जे काय BNS कायद्यामध्ये जे काही गंभीर गुन्हे आहेत तर त्या गंभीर गुन्ह्यांची तयारी केली तर त्याला शिक्षा आहे. मग याच्यावर तोही आयोगानं बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर BNS अन्वये पुढील गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला सुद्धा शिक्षेची तरतूद आहे. मग कलम BNS कायद्यातलं कलम 149 म्हणतंय, जर देशाविरुद्ध युद्ध घडवण्यासाठी जर तुम्ही शस्त्र जमवताय, शस्त्र जमवताय म्हणजे तयारी करताय, तर याला शिक्षा आहे. भारत सरकारविरुद्ध युद्ध पुकारण्याच्या उद्देशानं, सशस्त्र उठाव करण्याच्या उद्देशानं शस्त्र इत्यादी गोळा करताय, कलम 149 म्हणताय, ह्या तयारीला शिक्षा आहे. पुढे जाऊन तुम्ही काय करा किंवा न करा, ह्या तयारीला शिक्षा आहे. पुढे जाऊन दुसरा पॉईंट याच्यामध्ये असं सांगितलं की BNSचं कलम 154 सांगतंय की भारताचं ज्या देशाबरोबर शांततापूर्ण संबंध आहे, भारताचं ज्या देशाबरोबर शांततापूर्ण संबंध आहे अशा देशामध्ये लुटमार करण्याच्या उद्देशानं जर तुम्ही तयारी करताय तर त्या तयारीला शिक्षा आहे. पुढे जाऊन तुम्ही काय करा किंवा न करा. भारत सरकारशी शांततेचा संबंध असलेल्या कोणत्याही परकीय राष्ट्राच्या राज्यक्षेत्रामध्ये, येतं लक्षात, त्या टेरिटरीमध्ये लुटमार करताय, लुटमार करण्यासाठी तुम्ही भारतात तयारी करताय तर कलम 154 म्हणताय त्या प्रिपरेशनला, तयारीला शिक्षा आहे. त्यानंतर कलम 180 सांगताय BNS कायदा, हे अर्थात हे सगळं BNS कायद्यामधलं आहे, जो नवीन कायदा जो आहे भारतीय न्यायसंहिता, तर भारतीय न्यायसंहितेचं कलम 180 सांगताय जर तुम्ही बनावट किंवा नकली नोटा जवळ बाळगताय, बनावट किंवा नकली नाणी बाळगताय, नोटा बाळगताय, मुद्रांक स्टॅम्प ज्याला आपण म्हणतो, तर ते शासकीय मुद्रांक जर तुम्ही तशा प्रकारचे बनावट किंवा नकलीकरण केलेले बाळगताय, स्वतःजवळ बाळगताय, हा तयारीचा भाग असतो. त्या तयारीला शिक्षा आहे, त्या तयारीला शिक्षा आहे. नकली किंवा बनावट नाणं, शासकीय मुद्रांक, चलनी नोटा, बँक नोटा कब्जात बाळगणे, बाळगणे ही तयारी समजली जाते आणि त्याला शिक्षा आहे. त्यानंतर आणखी एक अत्यंत गंभीर गुन्हा आहे, त्याला आपण दरोडा म्हणतो. दरोडा टाकणं हा चोरीचा ॲग्रेवेटेड फॉर्म आहे, गंभीर गुन्हा आहे, बरोबर आहे. चोरीचा थेफ्ट किंवा चोरीचा आणखी ॲग्रेवेटेड गुन्हा असतो जबरी चोरी, रॉबरी. आणि ही जर रॉबरी किंवा जबरी चोरी 5 किंवा 5पेक्षा जास्त लोकांनी घडवून आणली त्याला आपण दरोडा म्हणतो. आणि जर तुम्ही दरोडा घालण्यासाठी जर पूर्वतयारी करताय, अगोदर तयारी दरोड्याची करताय, भले पुढे जर दरोडा टाका नाही तर न टाका, तुम्ही तयारी करताय तर त्याला शिक्षा आहे. तर कलम 310मध्ये, कलम 310च्या पोटकलम 4मध्ये, कलम 310 पोटकलम 4मध्ये दरोडा घालण्याच्या पूर्वतयारीलाच शिक्षा आहे. येते का लक्षात? आता ह्या चारही पॉईंटवर आयोगानं पुन्हा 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 प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यामुळं कोणत्या गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला BNSनं शिक्षा नमूद केलेली आहे तर हे पॉईंट लक्षात राहू द्या, कलमासहित लक्षात राहू द्या. मग आता मी मूळ मुद्द्याकडे जातो. काय म्हणतोय आपण, तयारीला शिक्षा आहे का? तर आपलं उत्तर काय आहे, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये तयारीला शिक्षा नाही, पण गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला मात्र शिक्षा आहे, बरोबर आहे. उद्देशाच्या बाबतीत काय म्हणलं, फक्त उद्देश आहे तर गुन्हाच नाही. आता एक स्टेप पुढं सरकला, मनामध्ये उद्देश आहे, पुढे जाऊन तयारी केली, मग तयारीला शिक्षा आहे का? तर गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला शिक्षा आहे, साधारण परिस्थितीमध्ये इतर गुन्ह्यांच्या तयारीला शिक्षा नाही. आता मात्र प्रयत्नापासून तुम्हाला शिक्षा सुरू होते, प्रयत्नापासून शिक्षा सुरू होते. प्रयत्न आणि कृतीला शिक्षा आहेच. आता प्रयत्न आणि तयारी याच्यामध्ये फरक काय आहे बघा. आता मी यापूर्वी जे तुम्हाला उदाहरण सांगितलं, एखादा ए हा व्यक्ती बी व्यक्तीला ठार मारण्याचा उद्देश आहे, तशी त्यानं तयारी केली. काय तयारी केली? रिव्हॉल्वर खरेदी केलं, त्यामध्ये <clears throat> सगळं जे काय तुमचं बंदूक त्या रिव्हॉल्वरमध्ये गोळ्या भरल्या, जवळ बाळगली, त्या बी व्यक्तीचा पाठलाग केला, संधी शोधण्याचा प्रयत्न केला आणि अशी एक वेळ येते त्या ठिकाणी तो त्याच्यावर बंदूक रोखतो. बंदूक रोखली तरीसुद्धा तयारीच आहे, बंदूक रोखली तर ती तयारीच आहे. पण जर तुम्ही ट्रिगर दाबला, आता मात्र त्या दिशेनं कृत्य घडलं, आता प्रयत्न सुरू झाला. तुम्ही म्हणा ह्याला प्रयत्न काय म्हणायचं? तर ट्रिगर दाबली, बंदुकीतनं गोळी निघली, बी मरणारच आहे, असं थोडंच आहे बी मरणार आहे. तर ती सुटलेली गोळी हुकू पण शकते, बी व्यक्ती चुकू शकतो, किंवा ए व्यक्तीचा असा काय फारसा नियम नाही, त्यामुळे गोळी लागणार पण नाही, किंवा गोळी लागली तर चाटून गेली आपण म्हणतो, किंवा दंडाला लागली किंवा इतर कुठल्या शरीराच्या भागाला लागली आणि बी व्यक्तीला जबर दुखापत झाली, ICUमध्ये गेला, दवाखान्यात गेला, हॉस्पिटलमधून चांगला बाहेर आला, आता तो कुठं मेला? त्यामुळे गुन्हा कुठं घडला? त्यामुळं <clears throat> जर समजा ए व्यक्तीनं बी व्यक्तीच्या दिशेनं ट्रिगर दाबला, गोळी सुटली, बी व्यक्तीला लागली, कदाचित त्याला जखम झाली किंवा हुकली, काही जरी झालं तर तो प्रयत्न झाला.
आणि जर तो मेला प्रत्यक्षात ज्या उद्देशानं ते कृत्य केलंय तर तो बी व्यक्तीचा खून झाला, बी व्यक्ती मेला, तर मग आता कृत्य घडलं, तर मग आता काय झालं, मग कृत्य घडलं. म्हणजे मग प्रयत्न आणि तयारी याच्यामध्ये फार कमी अंतर आहे बघ. ज्याला आपण म्हणतो तयारी कशाला म्हणायचं आणि प्रयत्न कशाला म्हणायचं याच्यामध्ये अगदी पातळ पडदा आहे, थिन लाईन आहे. येतं का लक्षात? त्यामुळं कधी <clears throat> तयारीचं रूपांतर प्रयत्नामध्ये होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. येतं का लक्षात? तर थोडक्यात काय लक्षात ठेवायचं आहे की प्रयत्न म्हणजे काय, तर कृतीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे. ज्यावेळी तुम्ही त्या गुन्ह्याच्या दिशेनं पाऊल टाकता, त्या दिशेनं कृत्य करता, तरच त्याला आपण प्रयत्न म्हणतो, नाहीतर बाकीचं सगळं कशामध्ये येतं, तयारीत येत असतं. <clears throat> येतं का लक्षात? मग आता याच्यामध्ये प्रयत्नाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर प्रयत्नाला शिक्षा आहे, प्रयत्नाला शिक्षा आहे. खरं तर प्रयत्नाला <clears throat> आपल्याकडे काही गुन्ह्यांच्या प्रयत्नाला BNS मध्ये स्पष्टपणे तिथं तरतूद केलेली आहे. उदाहरणार्थ <clears throat> समजा खुनाचा प्रयत्न आहे तर BNSनं कलम 109 मध्ये खुनाच्या प्रयत्नाला शिक्षा स्पष्टपणे नमूद केली. काही गुन्ह्यांच्या प्रयत्नाला शिक्षा नमूद केली आहे, पण सर्वच गुन्ह्यांच्या प्रयत्नाला शिक्षा नमूद केलेली नाही. म्हणजे चिथावणी म्हणजे एखाद्या गुन्ह्याला फूस लावणं, एखाद्या गुन्ह्याला चिथावणी देणं किंवा एखाद्या गुन्ह्याचा प्रयत्न करणं, तर या संदर्भात प्रत्येक गुन्ह्याच्या बाबतीत स्पष्टपणे दिलेलं नाही. मग आता आपण प्रयत्नापुरतं बोलतोय तर प्रयत्नापुरतंच बोलू. तर प्रयत्नाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर कलम 62 सांगितलेलं आहे प्रयत्नाला शिक्षा काय. ज्या BNS कायद्यामध्ये ज्या ज्या गुन्ह्याच्या प्रयत्नाला शिक्षा स्पष्टपणे दिलेली आहे तर त्या शिक्षेचं मार्गदर्शन, ती शिक्षा लागू होईल. पण ज्या गुन्ह्यांच्या प्रयत्नाला शिक्षा स्पष्टपणे नमूद केली नाही तर त्याबद्दल कलम 62 म्हणतंय सर्वसाधारणपणे शिक्षा त्याला निम्मी शिक्षा आहे. मूळ गुन्ह्याला जी सर्वोत्तम मुदतीची, सॉरी सर्वोत्तम नाही सर्वाधिक मुदतीची, मूळ गुन्ह्याला सर्वाधिक मुदतीची जी शिक्षा आहे, समजा सर्वाधिक मुदतीची शिक्षा 10 वर्षापर्यंत आहे तर निम्मी शिक्षा प्रयत्नाला किती, 5 वर्ष. येतं का लक्षात? तर हे कोण सांगतंय, BNS कायद्यामध्ये कलम 62 सांगतंय. काही गुन्ह्यांच्या प्रयत्नाला स्पष्टपणे तरतूद दिलेली आहे, पण ज्या गुन्ह्यांच्या प्रयत्नाला स्पष्टपणे तरतूद BNSनं नाही दिली त्याबद्दल मार्गदर्शन कोण करतंय, कलम 62 ते म्हणतंय ज्या ज्या गुन्ह्यांच्या प्रयत्नाला स्पष्टपणे प्रयत्नाला शिक्षा नमूद केलेली नाही तर कलम 62 म्हणतंय त्याला सर्वाधिक मुदतीच्या, मूळ गुन्ह्याला असलेल्या सर्वाधिक मुदतीच्या निम्मी शिक्षा द्यावी. येते लक्षात?
<clears throat> पुढं मग आता कृतीला तर शिक्षा आहेच, प्रयत्नाला शिक्षा आहे का? तर प्रयत्नाला शिक्षा आहे, कृतीला तर शिक्षा आहे. कृती आहे, शिक्षा आहे म्हणजे प्रत्यक्षात गुन्हा घडलाय, कृती झाली म्हणजे प्रत्यक्षात गुन्हा घडलाय. ॲक्च्युली कृती पण असते आणि आपण असं म्हणतो act includes illegal omission, illegal omission ज्याला आपण बेकायदेशीर अकृती म्हणतो. बेकायदेशीर अकृती, बेकायदेशीर अकृती म्हणजे काय? काही कृती न करणं हा सुद्धा गुन्हा आहे. हे त्या लक्षात, मी तात्पुरतं फक्त सांगतो. उदाहरणार्थ एखादा कैदी आहे आणि जो काही जेलमध्ये कैदी आहे तर त्या तिथं जे काही सुरक्षा रक्षणासाठी जे काही जवान किंवा पोलीस तैनात आहेत तर ते कैदी पळून जाऊ न देणं हे तुमचं कर्तव्य आहे. जर तुमच्यासमोर कैदी पळत चाललाय आणि तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही शांत आहे, तर अकृती, ही अकृतीसुद्धा काय हो, बेकायदेशीर आहे. किंवा त्या जे कैदी तुमच्या ताब्यात आहेत तर त्यांची सुरक्षा, त्यांची काळजी घेणं, त्यांना जे वेळेवर जेवण देणं ही तुमची जबाबदारी आहे आणि तुम्ही काहीच देत नाही म्हणजे अकृती आहे, ती सुद्धा काय हो शिक्षा आहे किंवा ती सुद्धा काय हो गुन्हा आहे. येतं लक्षात? पण ठीक आहे, आपण आणखी जिथं कुठं संदर्भ येईल त्यावेळी इलिगल ओमिशनचा अर्थ एकदम क्लिअर सांगू. आत्ता फक्त आजच्या लेक्चरचा विषय आहे की कृती. मग आपण सांगितल्याप्रमाणे काय झालं, प्रयत्न आणि कृती ह्या दोन्हीला शिक्षा आहे. उद्देश फक्त उद्देश आहे तर गुन्हाच घडत नाही किंवा फक्त उद्देश आहे तर शिक्षाच नाही. पण आणखी एक महत्त्वाचं वाक्य सांगितलं की कुठलाही गुन्हा घडण्यासाठी उद्देश मात्र आवश्यक आहे. येतं का लक्षात? म्हणजे उद्देश प्लस कृती असेल तरच गुन्हा आहे. येतं का लक्षात? फक्त कृती आहे आणि मनामध्ये उद्देश नाही म्हणजे काय, सद्भाव आहे, सद्भाव इन गुड फेथ, तर त्याला शिक्षा नसते. सद्भाव किंवा इन गुड फेथ तर त्याला शिक्षा नसते. येतं का लक्षात? मग तयारी तुम्हाला सांगितलं, तयारी <clears throat> केवळ तयारी आहे तर साधारण परिस्थितीमध्ये शिक्षा नाही, मात्र गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला शिक्षा आहे. ते काय महत्त्वाचे गंभीर गुन्ह्यांची तयारी कुठल्या कुठल्या शिक्षा आहे ते सांगितलं तुम्हाला. मग त्यामध्ये <clears throat> कलम 149 असेल, 154 असेल, 180 असेल किंवा <clears throat> 310 असेल, तर हे जे काही गंभीर गुन्हे आहेत, गंभीर गुन्ह्यांच्या तयारी आहेत 149, 154, 180 आणि 310, तर या गंभीर गुन्ह्यांच्या प्रयत्नाला मात्र काय हो शिक्षे. <clears throat> पुन्हा प्रयत्न काय म्हणून सांगितलं, गुन्ह्याच्या दिशेनं पाऊल टाकलंय तर त्याला प्रयत्न म्हणतो. तयारी आणि प्रयत्नामध्ये तो फरक आहे. प्रयत्नाला शिक्षा आहे, कृतीला शिक्षा आहे. आता प्रश्न असा आहे की हे आता आपल्याला लक्षात येतंच, पण मग कोणीतरी परत प्रश्न विचारतं म्हणून थोडं अगोदरच क्लिअर करतो. आजपर्यंत मला जो काय <clears throat> 2010पासून इतक्या वर्षाचा मला शिकवण्याचा अनुभव आहे, त्यानुसार जिथं कुठं तुम्हाला प्रश्न पडतो तर त्या गोष्टी मी अगोदरच क्लिअर करत असतो. तर त्या अनुषंगानं अशा काही गोष्टी तुम्हाला इथं थोडं कन्फ्यूज होऊ शकतं, तर त्याचं थोडे मी इथंच उत्तर सांगतो. जर समजा एखाद्या गुन्ह्याच्या प्रयत्नाला शिक्षा आहे किंवा तयारीला शिक्षा आहे, मग तयारीला पण शिक्षा आहे, प्रयत्नाला शिक्षा आहे आणि कृतीला पण शिक्षा आहे. तर प्रत्यक्षात कृती घडल्यानंतर सगळ्याला शिक्षा होईल का हो? नाही. जर समजा <clears throat> तयारीला समजा शिक्षा आहे, फक्त तयारीच घडली गंभीर गुन्ह्याची, तर मग तयारीची शिक्षा आहे. पुढं प्रयत्नाकडे आला तर आता तयारीला शिक्षा द्यायची गरज नाही, कारण प्रयत्न पुढची स्टेज आहे, तर प्रयत्नाला शिक्षा आहे. मग तयारी झाली, प्रयत्न झाला, पुन्हा कृती पण प्रत्यक्षात घडली, तर आता फक्त कृतीला शिक्षा आहे. येतं का लक्षात? म्हणजे कृतीला शिक्षा देताना पुन्हा प्रयत्नाला आणि तयारीला शिक्षा देण्याची गरज नाही आहे. <clears throat> म्हणजे अर्थात आपण म्हणतो की जर समजा आपण कुणीतरी MSc झालं तर BSc झालं हे सांगायची गरज नाही. येतं का लक्षात? MA झालं आहे तर BA सांगायची गरज नाही. पण <clears throat> मला ऑफलाईन बॅचच्या एका विद्यार्थ्याने विचारलं, मग सर तुमची डिग्री तुमच्या पुस्तकावर लेखक म्हणून तुम्ही BSL LLB आणि नंतर LLM आणि नेट का लिहिता? तर BSL LLB हे LLMच्या अगोदर मी का लिहितो, कारण LLB ही 3 वर्षाची डिग्री आहे लॉची आणि BSL LLB ही लॉची 5 वर्षाची डिग्री आहे, 12वीनंतर 5 वर्षाची डिग्री आहे. तर ती 5 वर्षाची डिग्री आहे, तर ते 5 वर्षाची डिग्री म्हणून त्याला नाव आहे BSL LLB. त्यामुळं फक्त LLB हे 3 वर्षाची पण असू शकते, त्यामुळे ते 5 वर्षाचे 12वीनंतरचे आहे म्हणून ते BSL LLB, त्यानंतर LLM आहे, मग परत आपण नेट लिहितो पुस्तकामध्ये. तर मग <clears throat> मी सांगितलेली गोष्ट ती बुमरँग कधी कधी मला सुद्धा होते. ओके, <clears throat> पुढं मग आता हे तुम्हाला सांगितलं, प्रयत्न आणि कृती गुन्हा असतो, दोन्हीला पण शिक्षा आहे. तर आयोगाने विचारलेलं आहे की पुढीलपैकी गुन्ह्याची कोणती पायरी ही नेहमीच शिक्षेस पात्र आहे. पुढीलपैकी गुन्ह्याची कोणती पायरी, कोणती पायरी म्हणजे कोणती स्टेज ही नेहमीच गुन्ह्यास पात्र आहे. तर पूर्ण कृत्य, पूर्ण कृत्य, पूर्ण कृत्य हे नेहमीच शिक्षेस पात्र आहे. तर हाच प्रश्न आहे बघा, हा आयोगाने प्रश्न विचारलेला होता, खालीलपैकी गुन्ह्याची कोणती पायरी नेहमी शिक्षेस पात्र आहे. मग आता आपण म्हणतो की नेहमीच पात्र जर विचार करायचा झाला तर हेतू म्हणजे इंटेन्शन या नावाने हेतू दिले, किंवा पूर्वतयारी ही नेहमीच नसते, हेतू तर नसतोच नसतो, पण पूर्वतयारी नेहमी नसते. पण आपण म्हणतो की प्रयत्नाला पण शिक्षा आहे. पण काही आता जर विचार करायचा झाला तर मग <clears throat> जर समजा कुणी आत्महत्येचा प्रयत्न केला, खरं तर आत्महत्येच्या प्रयत्नाला पूर्वीच्या IPCमध्ये कलम 309 अंतर्गत शिक्षा होती, <clears throat> तर मग आता मात्र आत्महत्येचा प्रयत्न हे BNS नवीन कायद्यामध्ये हा गुन्हाच वगळून टाकलेला आहे. येतं का लक्षात? त्यामुळं <clears throat> प्रयत्नाला नॉर्मली प्रयत्नाला शिक्षा होती, म्हणजे आता जर विचार करायचा झाला तर <clears throat> मग प्रयत्नाला शिक्षा आहे का? तर आता सगळ्याच गुन्ह्यांच्या प्रयत्नाला शिक्षा आहे, बरोबर आहे, सगळ्याच गुन्ह्यांच्या प्रयत्नाला शिक्षा आहे. पण <clears throat> यापूर्वी जर समजा आपण असं म्हणतो की आत्महत्येचा प्रयत्न केला तर त्याला सुद्धा शिक्षा होती, बरोबर आहे. आणि जर समजा गुन्हा घडला तर शिक्षा नाही, म्हणजे आत्महत्या यशस्वी झाली तर शिक्षा नाही, आणि मात्र प्रयत्न केला तर त्याला शिक्षा होती. आता मग ते कलमच रद्द करून टाकलेलं आहे. तर इथं आपण म्हणतो नेहमीच <clears throat> नेहमीच कोणत्या शिक्षेस सॉरी नेहमी गुन्ह्याची कोणती पायरी ही नेहमीच शिक्षेस पात्र आहे. आता तसा विचार करायचा झाला तर समजा गुन्ह्याचा आत्महत्येचा प्रयत्न केला तर त्याला शिक्षा नाही आहे. मग असा किरकोळ एखादा छोटा मोठा एखादा क्वचित एखादा कृत्य आहे की त्याच्या प्रयत्नाला शिक्षा नाही. येतं लक्षात? ॲक्च्युली जुन्या कायद्यामध्ये होते, पण नवीन कायद्यामध्ये आत्महत्येच्या प्रयत्नाला शिक्षा नाही. त्यामुळं मग आत्ताचं जरी उत्तर म्हटलं तर एक्झॅक्टच येतं आहे बघा. काय पूर्ण कृत्य अवेलेबल बेस्ट उत्तर काय? चारीपैकी एक अवेलेबल बेस्ट उत्तर काय? पूर्ण कृत्य हे गुन्ह्याची पायरी ही नेहमीच काय हो <clears throat> शिक्षेस पात्र आहे. पूर्ण कृत्य ही गुन्ह्याची पायरी नेहमीच शिक्षेस पात्र आहे. आयोगानं प्रश्न विचारला. इव्हन आयोगानं हाही प्रश्न विचारलेला आहे, गुन्हा घडण्यासाठी अनिवार्य घटक काय आहेत? तर उद्देश प्लस कृती. तुम्हाला म्हणलं कृती घडली आणि उद्देश नाही आहे तर गुन्हा घडणार नाही. तर मग लॅटिन भाषेमध्ये हे एक थोडं लक्षात ठेवा, हे आयोग विचारतं बघा, मेन्स रिया ॲक्टस रियस. मग कुठंतरी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करताना अपराधी पापी मन वगैरे हे मेन्स रियाला वगैरे म्हणलं जातं. तर हे शब्द लक्षात राहू द्या. गुन्हा घडण्यासाठी मेन्स रिया आणि ॲक्टस रियस म्हणजे मेन्स रिया उद्देश आणि ॲक्टस रियस म्हणजे कृती, हे लॅटिन भाषेतले शब्द आहेत. आपला ब्रिटिशकालीन कायदा आहे. जरी कायदा BNS कायदा आपण 2023 <clears throat> जरी आपण नव्यानं आणलेला असला तर त्याचा मूळ बेस हा ब्रिटिशकालीन IPC आहे आणि ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये हे लॅटिन भाषेतल्या टर्म होत्या. तर त्यामुळे हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. Mens rea plus actus reus. पुन्हा पुन्हा प्रश्न विचारला बघा, जे काही घटक मी तुम्हाला सांगतोय याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न आहे किंवा ह्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न आहे किंवा हे जे काय केवळ गंभीर गुन्ह्यांच्या तयारीला शिक्षा आहे तर याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न आहेत. तर मोजक्याच गोष्टी आहेत, मात्र आयोग त्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत आहे, त्या अनुषंगाने थोडं लक्षात राहू द्या. खरं तर ह्या ज्या काही संकल्पना आहेत तर ह्या सगळ्या संकल्पना <clears throat> जे काही मोठे मोठे संदर्भ पुस्तकं आहेत, रतनलाल धीरजलाल 1,500-2,000 पानांची पुस्तकं आहेत किंवा KD गौर, त्या पुस्तकामध्ये संकल्पना आहेत. मात्र परीक्षक मात्र तुम्हाला तिकडून संकल्पनावर प्रश्न विचारतो, कारण नॉर्मली कायद्याच्या पुस्तकामध्ये ह्या गोष्टी नाहीत. पण जो प्राध्यापक जो नेट सेट झालेला आहे तर त्याच्या दृष्टीनं मात्र हे कॉमन सेन्सचा भाग आहे, त्यामुळे त्याच्यावर तो प्रश्न विचारतो. पण मग बऱ्याच लोकांना इथलं उत्तर येत नाही, तर त्यासाठी थोडं हे लेक्चर घेणं गरजेचं होतं. तर <clears throat> त्या अनुषंगानं तर गुन्ह्याच्या अवस्था काय आहेत हे एकदम व्यवस्थितपणे क्लिअर केलेले आहे आपण. ह्या सगळ्या गोष्टी आपण जे शरीराच्या संदर्भातले गुन्हे, मालमत्तेच्या संदर्भातले गुन्हे, देशाविरुद्धचे गुन्हे किंवा आणि इतर जे काय BNSमधले वेगवेगळ्या घटकांच्या विरोधातले गुन्हे आहेत ते गुन्हे समजून घेण्यासाठी हे पहिल्यांदा बेसिक कन्सेप्टवर आधारित असलेलं लेक्चर कळणं गरजेचं होतं. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर केल्या. तर मग आपण या लेक्चरमध्ये इथं थांबू. धन्यवाद.